नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता हे आमचं घासाचं शेत आहे. जस्ट आम्ही म्हणजे सध्या घास टाकला आहे, तर हे तिसरं पाणी चालू आहे घासाला. तर तुम्ही बघू शकता आमचा घास खूप पातळ उगला आहे आणि आता त्यामध्ये तर काही करू पण शकत नाही, कारण आता जर घास टाकला तर तो उगणार पण नाही त्यामध्ये. म्हटलं चला जाऊ द्या पाच सहा महिने एका ठिकाणा. आज संक्रांत होते आणि म्हणून मग मी घरी होते आणि त्यामुळे पाणी धरण्याचं काम माझ्याकडंच होतं. तर तुम्ही बघू शकता ते तिकडचं एक खांड भरून झालं आहे आणि आता हे एक खांड भरायचं राहिलं आहे. तर याच्यातले पण आठ हा आठ आठ वाफे राहिले आहेत भरायचे, तर ते आज मी भरून घेणार आहे आणि नंतर मग गव्हाला पाणी लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मला तर एकतर हे खोरं बघा तुम्ही एक मिनटं, एवढं एवढं खोरं आहे आणि बारे पण देता येईना आणि काहीच करता येईना, पण मी हातानेच बारे देऊ राहिले, ते बारे पण फुटून जाऊ राहिलेत. इतका वैताग आला आहे आज. नेमकं सण स्वयंपाक, गावात ववसायला जायचं होतं, आज खूप फजिती झाली माझी. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.